बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं.
घेऊन या सप्त पर्वत येता देऊनी हनुमंत, श्रीरामाला झाला ती विस्मित बळे अद्भुत मारुती.
सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. संत सद्गुरू श्री बाळूमामा यांच्याही चरणाला प्रणिपात करून, भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात करून, तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्या चरणावरती नतमस्तक होऊन या ठिकाणी वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करील. कथा गोड आहे. महाराजांनी उठण्याची गडबड केली, म्हणजे शिंदे महाराज एकतर आजच त्यांचं आगमन झालंय. 3 वेळेस फोन केले, म्हणजे गाडी कुठं लावू, कसं चलत येऊ, म्हणले या तर खरं तुम्ही गाडी लावता येते, सगळं होतंय, तुम्हाला बाळूमामा बोलवून घेतात. आणि इथं असंच आहे, एकदा आलं का मग काही अडचण येत नाही. या संतांनी काय केलेले, मोडोनी या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चालू यायचे, तशी आडवाट ठेवलेली नाही, केली सोपी पाय वाट, तसं इच्छा तिथं मार्ग. तसं शिंदे महाराज बी आले, आमचे भैरट महाराज आता बसतो 3-4 रविवारी असं झालं, रामराजे महाराज भैरट महाराज आले की आरती चालू असायची, भैरट महाराज आले की शेवटच्या 5 वेळा राहिलेल्या असायच्या, 2 वेळा नाही तर मग पुंडलिक झालेलं असायचं, एक वेळेस झालं, 2 वेळेस झालं, 3 वेळेस झालं, पण भैरट महाराज म्हणले असते बघू मला बाळूमामा कवर शावा आज, त्याच्यामुळे म्हणलं आता 3 वाचक होऊ द्या, 4 होऊ द्या, उठूच नका. असो, माझ्यापेक्षा अधिकारानं श्रेष्ठ वयोवृद्ध तपोवृद्ध अशी सर्व श्रोते मंडळी आहेत. या ठिकाणी सर्व आमचे रामायणाचार्य आहेत, कीर्तनकार असणारे आमचे रामराजे महाराज आहेत, शिंदे महाराज आहेत, भैरट महाराज आहेत, चारदरीहून जे वाचक म्हणून रामहरी मुंडे महाराज या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हा सर्व माता माऊली आणखी या ठिकाणी वाचन करतात. सर्वच असणारे तुम्ही कसे आहात त्या ठिकाणी ज्ञानवृद्ध आहात. कथेचं अनुसंधान असं आहे, ज्यावेळेस हनुमानजीने 7 पर्वत त्या ठिकाणी धारण केले आणि मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांजीनं हनुमानजीकडे पाहिलं, आश्चर्य वाटलं. भक्ती ही अशी करावी, देवाला विस्मित वाटावं, ह्याची थोर भक्ती आवडती देवान संकल्पावी माया संसाराची. तसं हनुमानजीने एकदा 7 पर्वत उचलल्याबरोबर प्रभू रामचंद्रानं स्मित हास्य केलं, आश्चर्य वाटू लागले. म्हणले काय हनुमंत म्हणले काय अद्भुत शक्ती, एकदा 7-7 पर्वत कोण उचलतंय? हनुमानजी. म्हणून भक्त शिरोमणी म्हणून महाराज म्हणले शरण शरण हनुमंता आणि तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटान मज दावाव्या सुबटा, केली का भक्ती तर देह जावा अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, असा विश्वास हनुमानजीचा होता. आणि या सेतुबंधनाच्या कार्यामध्ये सर्वात जास्त वाटा हनुमानजी करत होते. मात्र हे दृश्य पाहिलं, अद्भुत असणारी त्या ठिकाणी शक्ती हनुमानजीची दिसू लागली. प्रभू रामचंद्राला आश्चर्यचकित झाले आणि काय बोलले,
प्रभाती नळे वेश धरून सेतू बांधिला एक योजन, सप्त पर्वती संपूर्ण आले उड्डाण हनुमंताचे.
एक योजन असणार म्हणले त्या ठिकाणी काय केलं, ते सात पर्वतांना अंतर काटलं त्या ठिकाणी पूर्ण झालं. आणि असं करत करत हे सेतुबंधनाचं कार्य पूर्णत्वाला गेलं. परंतु याच्यामध्ये असणारा हनुमानजीनं सर्व काही असणारी युक्ती, सर्व शक्ती या ठिकाणी असणारी पणाला लावलेली भगवंतानं पाहिली.
पर्वत टाकीता उताटा, धोंडी उडला कडकडाट, सागर गरजे कडकडाट, नादे वैकुंठ कोंदला.
मग आमच्या दोन्ही महाराजांनी सांगितलं कसे पर्वत होते, कितीतरी योजनाचे रुंदीचे होते. मग असे पर्वत जर समुद्रात टाकायचे म्हणले होते काय गपचीप राहतील का? आव त्याचा नाद ध्वनी म्हणले अंबारामध्ये आकाश दंदरून गेलं, स्वर्गातील देवतेला ही गर्जना ऐकू जाऊ लागली. एवढा त्या ठिकाणी गडगडाट झाला, गर्जना झाली. पण आपण सकाळपासून बसलो तर आपण काय गर्जना केली का केली? मग करायची का नको? बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. हा
पर्वत टाकीता उताटा, धोंडी उडला कडकडाट, सागर गरजे कडकडाट, नादे वैकुंठ कोंदले.
पुढची ओळी घ्या.
पर्वत सोडिता सागरी, नादे गोंधली कैलास नगरी, ध्यान सोडिते अवसरी, पाये बायरी गुणसंत.
जशी ही सर्व वानर मंडळी या सेतुबंधनाच्या कार्याकरता पर्वत टाकू लागले, तसा तसा ध्वनी उठू लागला. हा ध्वनी कैलासामध्ये गेला. कैलासामध्ये गेल्याबरोबर भगवान शिवशंकर जागृत झाले. नवे नवे पार्वती मातेलाही त्या ठिकाणी जागृत केलं. म्हणून सांगतात,
समृद्धी पाषाण तरित, देखोनी श्रीरामाचा सेत, हरिशे सदाशिवा डुलत, श्री रघुनाथ कैलास.
राम पूजी सदाशिव भजन करी महादेव, अशी अवस्था आहे. आणि म्हणून हे सर्व असणारे भगवान शिवशंकरांना महादेवाजीने पाहिलं, डोलू लागले, आनंद वाटला. म्हणले काय रामाची करणी, काय रामाचं कार्य आहे, अद्भुत चमत्कार केला. आणि 400 कोस समुद्रावरती त्या ठिकाणी दगडाचा पूल बांधला, सेतू बांधला पाषाणाचा, म्हणून आनंद झाला.
सप्त पर्वत समस्त हनुमानच्या सिद्ध नेले सीत, आला रावणाचा अंत, शिव सांगत शिवशेषी.
शेवटचे 7 पर्वत हनुमानजीने त्या सेतुबंधनाच्या कार्यात टाकल्याबरोबर सेतुबंधनाचं कार्य सिद्धीला गेलं. आणि भगवान शिवशंकर विचार करू लागतात, ज्या अर्थी रामाचं सेतुबंधनाचं कार्य पूर्णत्वाला जातंय का, राजा रावणाचा अंत या ठिकाणी ठरलेला आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असा विचार महादेव करतात.
पर्वत सांडिता सेतुसी, जळ उसळले आकाशी, बीज ओढी धुळळाशी सत्य लोकाशी आदळले.
सत्यलोकाशी आदळले. सत्यलोकाला गेलं समुद्राचं पाणी आणि सत्यलोकातले सर्व असणारे देव त्या ठिकाणी असणारे सुरवर यांना त्या पाण्याचं स्नान होऊ लागलं. एवढी असणारी गर्जना नव्हे नव्हे एवढा असणारा आनंद त्या ठिकाणी उसळला गेला.
बापा बळी हनुमंत स्वर्ग केला संचलासनात, देवदेन प्रचित आले हसता सुरावरा.
आले हसत सुरवरा, देवाधिकांना हसू आलं. म्हणजे आपल्याला तर अगोदर सचेल स्नान झालं. सचेल स्नान म्हणजे कसं? सुचिरभूत अवस्था, बरोबर का? पवित्र स्नान, सचेल स्नान. आणि असं स्नान म्हणजे या हनुमानजीनं सेतुबंधनाचं कार्य पूर्ण केल्याबरोबर आपल्याला अगोदर स्नान घालून सुचिरभूत करू लागलेत. कुठली साधना करायची म्हणजे सुचिरभूत अवस्था पाहिजे का नाही? पवित्रता पाहिजे का नाही? नाही तर गेला कसाही, बसला कसाही, आला शेतातून वाडा जेवायला कसं तशाच हातानं का? असं नाही चालत. कोरोनामध्ये किती काळजी घेतली, सॅनिटायझर प्यायचा टाइम आला एका एका माणसाला. गोमूत्र एवढं पेले नाहीत माणसं, एवढं सॅनिटायझर फवारलो. कशावर बी, पैशावर सॅनिटायझर, माळवीवर सॅनिटायझर, दारातल्या माणसाला अय तिकडच. किती पवित्रता राखली, पण जीवावर आलं तवा राखली. इरी म्हणता जाऊ द्या काय होतंय. तेवढी पवित्रता आपण ठेवावं लागते. सचेल सुचिरभूत केलं म्हणले या हनुमानजीनं. असं सर्व देवतेंना त्या ठिकाणी हसू आलं.
रावण बंदी देव निर्मुक्ता सोडविल पे समस्ता, अवश्य पाये प्रयचित्त सचल स्थान करावी.
नक्की याच्यावर असा अनुमान काढला सुरवरातील देवदेवतेने आपल्याला ज्या अर्थी स्नान घातलंय का, आता प्रभू रामचंद्र आणि या रावणाच्या बंदीखान्यातून 33 कोटी देवांची बांधवडी मुक्त करतील. हेच असणार आपली सुरुवात आहे म्हणले. आता मात्र सर्व देवतेला विश्वास पटला, आता आपण मुक्त होणार आहे, तर काळजी करायचं कारण नाही असं सांगू लागले.
गालिता सप्त पर्वत पूर्ण एक पात्र योजना, हनुमंते केले सेतु बंधन विश्वित मना विरची.
विरंची ब्रह्मदेवा विस्मित झाले, त्या ठिकाणी विचार करू लागले, आश्चर्यचकित झाले, कारण एक